मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्रासाठी 312 जागेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये पाहू शकता तुम्ही, अमरावती जिल्ह्यातील ज्या अर्जदार यांना आपले सरकार सेवा केंद्र सुरू करायचे आहे अशा अर्जदार यांनी जाहीरनामासोबत जोडलेल्या रिक्त गाव प्रभागमध्ये उपलब्ध असलेल्या जागेकरता विहित नमुन्यामध्ये अर्जांमध्ये आपले सरकार सेवा केंद्र मिळण्याबाबत नजूल शाखा जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे कार्यालयीन वेळेत दिनांक 23 जून ते 7 जुलै या कालावधीमध्ये अर्ज करायचा आहे. आता यामध्ये 23 जून ते 7 जुलै हे वेळापत्रक आहे. यासाठी किमान 21 वय वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे अर्जदाराचं. आणि यासाठी फॉर्म भरण्यासाठी पदवीधर मागितलेली आहे. आता 12वी चालणार नाही, पदवी मागितलेली आहे नवीन शासन निर्णयानुसार. तसेच तुम्हाला संगणक अर्हता असेल ते सुद्धा लागणार आहे. त्यानंतर इथे जे काही इतर अटी आणि शर्ती आहे ते बाकीच्या सेम राहणार आहे. बाकीच्या जे काही जाहिरात निघत असतात त्यानुसारच इथे जे काही GRला अनुसरून आहे तिथे राहणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे पॅन कार्ड, आधार कार्ड जे आहे ते सर्वांकडे असतेच अवेलेबल, तर ते सुद्धा असणं गरजेचं आहे. आणि जे काही संगणक अर्हता म्हणून तुम्हाला जे काही MSc IT असेल किंवा CCC असेल तुम्हाला इथे लागणार आहे. आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्याकरता अटी शर्ती आहे काही, ते सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जे काही तुम्हाला 100 गुण मिळणार आहे तर ते 100 गुण कशा पद्धतीचे असणार आहे, जे अतिरिक्त गुण आहे हे नवीन इथे बदल झालेला आहे. यामध्ये 30 गुण पदवीधर असेल तर 30 गुण, तुमचं PG असेल तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन तर 25 गुण वेगळे मिळणार आहे. त्यानंतर CSC केंद्र असेल त्याचे 25 गुण आणि जे आहे ते इतर म्हणजे इंटरव्ह्यू 20 गुण याचे मिळणार आहे. तर 20 गुणमध्ये काय काय असणार आहे त्याचे जे काही GRमध्ये आपण माहिती पाहिली होती 20 गुण कशा पद्धतीचे मिळणार आहे. तर ज्यांना जास्ती मार्क मिळेल त्यांचं इथे सिलेक्शन होणार आहे. आता यामध्ये रिक्त जागा पाहू शकता कोणकोणत्या आहेत. तर यामध्ये पंचायत समितीचे नाव, ग्रामपंचायतीचे नाव आणि रिक्त जागा प्रत्येकी एक एक जागा आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती तालुक्यामध्ये विविध प्रकारच्या ग्रामपंचायतीची नावं इथे तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी तुम्ही जर असाल तर यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर नांदखेडा आहे, भातकुली आहे, नांदगाव खंडेश्वर आहे, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे, तिवसा, वरुड, चांदूर बाजार अशा पद्धतीचे जे काय विविध तालुक्यामध्ये जे आहे ते इथे एक एक जागा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता विविध तालुक्यामध्ये तुमचं गाव इथे कुठे आहे, तुमचं गाव असेल या ठिकाणी तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. अशा पद्धतीने हे जे काही रिक्त जागाचा तपशील आहे ते तुम्हाला आधी पाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. अंजनगाव सुर्जी असेल, दर्यापूर असेल, अचलपूर असेल, धारणी असेल, अशा पद्धतीने संपूर्ण जे काही जिल्ह्यामध्ये चिखलदरा आहे. अशा पद्धतीने अमरावती मग इथे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे काही एरिया आहे एरिया वाईजसुद्धा इथे काही जागा जी काही शहरी भागाकरिता आहे, ग्रामीणमध्ये आहे काही काही शहरी भागाकरिता आहे, एरियानुसार इथे पाहू शकता. शहरी भागामध्ये असाल तर तुम्ही कोणत्या एरियामधून ते पाहू शकता. आता इथे 312 जागा आहे, 261 ग्रामपंचायत म्हणजे ग्रामीण भागासाठी आणि 51 जागा आहे महानगरपालिका क्षेत्रासाठी. अशा पद्धतीचे एकूण 312 जागा इथे आहे. हा फॉर्म आहे, या फॉर्मवरती तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे आणि हा ऑफलाईन स्वरूपातला फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. यामध्ये कोणकोणती माहिती आहे तर तुमच्या ग्रामपंचायतचं नाव किंवा शहराचं नाव डिटेल तुम्हाला टाकायची, जिल्ह्याचं नाव, तुमची पर्सनल डिटेल टाकायची आहे, तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID कॅपिटलमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे आणि हायेस्ट क्वालिफिकेशन तुमचं काय झालं ते टाकायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये पदवीधारक शाखेचे नाव, कोणत्या शाखेमधून तुमची पदवी आहे ती टाकायचं आहे. त्यानंतर प्राप्त गुण, टक्केवारी, पास होण्याचे वर्ष, त्यानंतर PG असेल तर ती टाकायचं आहे, MSc ITची डिटेल असेल तर ते आणि CSC centre असेल त्याची डिटेल टाकायची आहे. त्यानंतर संबंधित तपशीलमध्ये पॅन कार्ड क्रमांक, बँकेची डिटेलमध्ये अकाउंट नंबर, IFSC code, त्यानंतर आपले सरकार स्थापन करायचा पत्ता कोणत्या ठिकाणी तुम्ही सुरू करणार त्याची डिटेल, त्यानंतर लॅटिट्यूड, लॉगिट्यूड आणि सेंटरची जागा स्वतःच्या मालकीची आहे का त्या संदर्भात आहे. त्यानंतर कागदपत्रे कोणकोणते जोडायचे आहेत, यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड, त्यानंतर एज्युकेशनल डॉक्युमेंट, CSC centre असेल तर त्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केला त्या ठिकाणचा स्थानिक पुरावा, रहिवासी म्हणून तुम्ही इथे पत्त्याचा पुरावा देऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीची मित्रांनो ही अमरावती जिल्ह्यासाठीची जाहिरात होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.